अहो झाले नाही का भांडे घासणं अजून? कवापासून चार भांडे घासून राहिले तुम्ही. आणि तुम्ही का माझ्या भावाला भांडे घासायला लावतात काय?
अहो घासून राहिलो ना, एवढा मोठा पसारा तो जवळ आणून टाकला. काय काय घासू? टाकी घासू, भांडे घासू, गुंडी घासू का वाटी घासू, बाटली घासू, काय काय घासू, काय काय एक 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 घासून राहिलो आता.
आणि माझ्या भावाला काय सांगून राहिले तिथं तुम्ही?
अहो नाही वा का, मी नाही दाजील मदत नाही करून राहिलो, ते दाजील सांगून राहिलो इथं ते भांडं खरकट आहे म्हणून. हाव हाव सांग, तू पण सांग ना, काय तुले उखाळ्या पाखाळ्या काढायच्या ते सांग. इथं खरकट आहे तिथं खरकट आहे, लाव डबल डबल घासायले मले.
अहो तसं नाही दाजी, ते तुमची काळजी वाटते म्हणून म्हणलं म्या.
हाव तुले एवढी काळजी वाटते ना तर मग हे घासू लाग ना, कवापासून उभा राहिला नुसता पाहून राहिला टुकू टुकू.
तो कशाला घासल तुमच्या घरचे भांडे?
मग काही गरज आहे का खपल्या काढायची?
अहो दाजी, तुम्हाला ते डबल डबल काम करायचं काम नाही पडू म्हणून मग सांगितलं इथं खरकट आहे म्हणून. कामात काम आत्ताच्या आत्ता धुतल्या जाईल, नाही तर मग आत्तानं पाहिलं की मग डबल सांगल ती.
तुम्ही दोघा बहीण भावानं मायावाला परेश रावलच करणं लावला गड्याव. कशी हप्त्यातून एक सुट्टी मिळती तर त्या दिवशी कधी भांडे घास, कधी धुणं धुई, कधी भांडे घास, कधी धुणं धुई, कधी भाजीपाला आण. काही ना काही काम तुम्ही हप्त्याचं काढताच. मले वाटतं एक रविवार येतो आपण आराम घेऊ, पण कशाचा आराम, तुम्ही काय ना काही काढतच राहता.
हा हेच काम मी हप्ताभर करते तेव्हा नाही वाटत तुम्हाला काही, आणि एक दिवस तुम्हाला काम केलं तर त्याच जीवावर येते.
अव पण काम देण्याची पण काही पद्धत असती. घरातलं एक आणि एक भांड घासून घेतीन तू माझ्याकडून.
अहो तुमच्याकडून नाही घ्यायचे तर कोणाकडून घ्यायचे? काय दुसरा नवरा थोडाच करेल म्या. अहो अक्का हे पाय बरं, एकच दिसून राहिलं, बरोबर तरी दिसतंय का? हे खरकट तसंच ठेवलं आणि म्हणतात भांडे घासून राहिलो. काम पाव देस बरं मला. बया बया गणेश बाप, सारे भांडे खरकटे आहेत आणि म्हणता भांडे घासून राहिलो मी. नामदेवनं नसतं दाखवलं तर तसंच भांडं ठेवलं असतं तुम्ही.
अहो आता आणखीन किती घासायचं? तांब्याची टाकी येती, निघत नाही तिचे ते डाग.
अहो पण मग ते बरोबर तर घासा, दिसायले तर चांगले दिसले पाहिजे. नुसतंच पाण्यानं आंबाळ वांबाळ केल्यानं होतंय का? आणि का हो, ते वाटी नाही दिसून राहिली या भांड्यात?
आता कोणती वाटी राहिली?
अहो ती मथुराच्या घरून आपल्याला आली नव्हती का? याला यालाची वाटी
कोणती यालाची वाटी? अहो असं नाही इकडं तिकडं पडेल.
नाही ना, नाही ना, मला दिसूनच नाही राहिली या भांड्यात, कुठंच नाही ती. तुम्हीच टाकली काय का नु कुठं?
आता मी कशाला टाकू भांड्यावर, मी ध्यान ठेवत असतो का?
एवढं कळत नाही का तुम्हाला आपल्या घरात किती भांडे आहेत, काय आहे, काय घासलं आणि काय नाही घासलं?
हाव, हप्त्यातून एकदा भांडे घासतो मी, आणि एवढं ध्यानात राहतं का? मी माझ्या कामाचं पाहू का तुझ्या भांड्याचं पाहू?
आपण माणसाचं पण लक्ष घरात पाहिजे का नाही? का बायानं सारं लक्ष ठेवा, बायानंच ठेवा का सारं ध्यानात? ऑफिसातलं कसं ध्यानात असते ते तर करता का काही काम चुकारपणा?
अहो वाटीचे ना काय लय मोठी जिन्नस आहे का? हरपलीच असन तर आणता येईल एखादी इकत.
हा, बारा दिवस पाणी भरलं म्या, बारा दिवस येल घातला त्या वाटीसाठी, आणि अशी जाऊ देऊ काय?
अहो मग असल कुठं, नाही तर दिली असल तो कोणाला भाजी गिजी घालून.
मी कशाला देऊ भाजी घालून कोणाले? तुम्हीच हरवली असेल नाही टाकली असेल कुठं भांडी आणताना.
अहो नाही हो मावले, म्या घरातून एकन एक भांड उचलून आणलं बाहेर, मला कुठंच वाटी दिसली नाही ती.
नाही माय, वाटीचा मेळ तर लावाच लागल, कोण नेली असेल तर पाहावंच लागल आता.
जाय बर, मग डोकं नको खाऊ, दुधे बर मला भांडे तू पाय एखाद्या शेजारनी पाजारणीच्या घरी.
हाव आलेच मी, आज वाटीचा मेळ लावल्याशिवाय राहतच नाही. का मंगल, आमची ते वाटी किती आली होती का हो तुमच्याकडं? कोणती वाटी वा मग आत्या? वाटी किती असं काही आणलं नाही माय मी आता या एक दोन हप्त्यात काही. ए मम्मी झाली का भाकर भाजण्यावर लवकर, मला शाळेत जायचं ना. अव ती मथुराच्या घरची ह्यालाची वाटी आलती ना, अहो ती सापडूनच नाही राहिली, म्हणून म्हणलं विचारून या कोणाले, जर असली गिसली तर सांग माय. अहो आता या ना आतून या ना, चहा पाणी घ्या, आणि अशा बाहेरूनच काय बोलून राहिले माय? वाटी पाहता येईल लगे, कुठे जाणार आहे? अहो नाही ना, कोण नेली माय तर सांगूनच नाही राहिलं. मी आता दोन तीन घरी विचारलं पण कोणीच नाही हो नाही म्हणत. असं करा त्या त्या सुमनच्या घरी पा, तिचेच लेकरं येत असतात भाजी गिजी मागायले, आणि तिच्या घरी सापडायलाच तुमची वाटी. अहो हो माय, तिचे लेकरं येत असतात भाजी मागायले, तिच्याच घरी असू शकते. का हो शिवानी, सुमन कुठे गेली? मी आहे का, मी आहे दुकानात गेली तेल आणायला. का हो आमची वाटी किती आलती का हो तुमच्या घरी? कोणती वाटी आजी? अव ती मथुराच्या घरची ह्यालाची वाटी कोणा नेली तर देऊनच नाही राहिली माय. म्हणलं तू नाही तर हर्ष येत असतो भाजी गिजी न्यायले, तर मग आली असेल तर पहा तुमच्या घरी असेल तर. नाही ना आजी, मी तर आता कधीच नाही आले भाजी गिजीला कशाला. बर बर, ती आई आली ना की पाहिजे विचारून असली गिसली तर. का व, ही काय वा बघण्याजवळ? अहो नाही ना आजी, ही तर आमच्या आली वाटी आहे. अहो नाही ना, आमचीच दिसती ती. हे काय काटाला थोडीशी हे होईल होती, चपेल होती, ती आमचीच आहे ती. अहो नाही ना आजी, आमच्याच घरची ती. माय आहे ना मथुराबाईच्या इथं हेल टाकला होता तवाची वाटी ती आमच्याच घरची. ती आली माई आईच आली आता. काय झालं वा त्या? अवा आमची ती मथुराच्या घरची हेलाची वाटी आहे ना, ती हरपली.
आणि आई, ही आजी म्हणते ही वाटी आमची, ही बघण्याजवळ.
अहो नाही ना आत्या, आमची आहे माहिती तुमची कशीच बापा. आम्ही ते मथुराच्या इथं हेल टाकला होता ना आणि तवा दिली होती तीन मला.
अहो नाही ना सुमन, ही तोंडाला चपेल काय दिसते ना, ही आमची वाली वाटी आहे नी.
अहो नाही ना आत्या, आमच्या हर्षाकडून वरून पडली होती ती, तवा ते चपली ती. अहो आत्या, वाटी सारख्या वाट्या आता साऱ्या गावात आहेत या, सगळ्याच्या सगळ्यांनाच हेल टाकले होते आणि सगळ्याला भेटेलेत. आणि मग तुम्ही काय तुमचीच मानता का आमची वाटी आहे ती?
जाऊ दे माय, वाटीनं काय होतंय लगे एवढ्या, पण जिनं नेली ना तिले पुरणारच नाही लगे.
नाही बरं आत्या, पण ही वाटी आमचीच आहे बरं, तुम्ही काही म्हणसाल. अं, अशा शिव्या साप नका देऊ माय, आणि तुम्हाला वाटत असेल तुमची आहे तर घेऊन जा.
नाही माय, तू म्हणती ना तुईचे, मग तुईच असत, पण जिनं नेली ना तिले म्हणून राहिले मी, तिले लगे कुठंच पुरणार नाही, तिचा लगे कोणी ना कोणी दवाखान्यातच जाईल लगे.
अहो असं काय बोलता माय आत्या एवढीशा वाटीसाठी?
अहो नाही ना, पण मग नेतात तर लाजा वाटू नाही का, ज्याचं त्याला द्यावा. जाऊ दे माय, पाहते मी डबल कोणाच्या घरी असेल तर. अहो राधा, आमची वाटी गिटी आली काय हो तुमच्याकडे? नाही वाटत्या, मी कशाला आणू माय तुमची वाटी? अव मथुराच्या इथली यालाची वाटी होती, पण कोणीच हो म्हणून नाही राहिलं माय. आणि सुमनच्या घरी गेले तर मला धडधड वाटी दिसली, पण ती पण म्हणती आमच्या वालीचे. आणि सांग बरं, ज्याचं त्याला भांड ओळखू येत नाही का? पण पाय ना बाई, होच नाही म्हणत, नाहीच म्हणती. आणि ती एवढीशी पोट्टी तिची, ती ती पण मला शिकवती, म्हणती आजी आमच्यावाली वाटी ही आणि हर्षाकडून पडली होती म्हणती वरून, म्हणून चपली. अवा आमच्या इथे चपली होती ती वाटी, आणि म्या ती काटाला चप चपटी वाटी तेव्हाच ओळखली ना. हम्म पा बरं बाई, असेल तर हो म्हणायचं ना, ज्याचा त्याला भांडा ओळखू येत नाही का माय? हाव ना, तिला सवयच आहे, कोणाचा भांडा आला आपल्या घरी की वापसच देत नाही. हम्म जाऊ द्या आता, आता गेली ना, जाऊ द्या, तेवढ्यान काय होतंय लगे वाटे ना, यालाची तर होती. गोल्या आला का तू? बरं आला बापा, जाय बरं वावरात नेऊन दे बरं एवढा आता स्वयंपाक वावरात ते लोक आता भुकेले झाले असतील. माय इतका मोठा स्वयंपाक कोणासाठी केला माय? अहो आत्या, ते ऊस तोडायला लोक आले होते वावरात, मग म्हणलं तुम्ही काहीच करू नका बाबा, कोणी एक तर मजूर भेटत नाही. म्हणलं बाबा मी भाकरी तुमच्या मी आणून देते, पण तोडा तेवढा ऊस. मग आले, आता ऊस तोडायला गेले, मग मी बसले होते स्वयंपाक करत. मग गोल्या झाला असेल तर आटप बरं बाबा, आणि दे एवढा स्वयंपाक नेऊन दे. नाही बरं केलं हो माय, कामं करतात हो बिचारे, आपण एवढं तेवढं केलं तर काय होते. बरं आत्या, मी काय सांगते, आपले व्हिडिओ पाहतात का लोक, त्याला सगळ्यांना सांगून द्या की तुम्हाला कसे व्हिडिओ आवडतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, मग तशा पद्धतीचे आपण व्हिडिओ बनवत जाऊ.
हव, आणि सबस्क्राईब करायला पण सांगणे ना, कारण आपले सबस्क्रायबर लय कमी आहेत व माय, अजून एक हजार सबस्क्रायबर होत ना.
बरं मंडळी, तुम्हाला ऐकू आला की यायच्या गप्पा? आमच्या nisarg Dhone यूट्यूब चॅनलले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. जास्तीत जास्त व्हिडिओ व्हायरल होऊ द्या ना आमचे पण, आणि चांगले व्हिडिओ बनवतो आम्ही, असे काही अं, खेबडे खाबडे व्हिडिओ नाही करत. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ पाहिजे तर आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा ना, आम बिलकुल तसेच व्हिडिओ बनवून पाठवत जाऊ. तर ध्यानात ठेवा, nisarg Dhone यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करा आणि आमच्या nisarg Dhone इन्स्टा I डीले फॉलो करा आणि सतीश ढोणे फेसबुक पेजले पण फॉलो करा.